विश्वजित चव्हाण म्हणतात मला, महिला व बाल विकास मंत्री. एका मामूली ZP member पासून या मंत्रिपदापर्यंतचा जो प्रवास गाठलाय ना, तो उगाच नव्हे. हे बघ विलास, काही करून कसंही करून ती जमीन आम्हाला हवी आहे. काय मानायला तयार नाहीत म्हणजे? अरे, पैशाची लालूच दाखव त्यांना, हवा तितका पैसा घ्या म्हणावं, पण आजच्या आज त्या जमिनीच्या कागदपत्रांवर सह्या झाल्याच पाहिजे. पैसा नको म्हणतायत? इतकी हिंमत वाढली त्या जमिनीवर रेंगणाऱ्या गरीब शेतकऱ्यांची. विलास, जब लातों के भूत बातों से न माने तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है. कुछ समझ में आया? हाँ, ती 100 एकरची 100 एकर जमीन आम्हाला हवी आहे म्हणजे हवी आहे, हे फक्त डोक्यात फिट करून घे. ठीक आहे. आणि आपला रेती व्यवसाय काय म्हणतो? अच्छा, ती लेडी तहसीलदार जास्त वटवट करता येतात. शेवटचा समजावून सांग, ऐकलं तर ठीक, नाहीतर सालीला आपल्याच रेतीच्या ट्रक खाली चिरडून टाका. ऍक्सिडेंट वाटला पाहिजे. अरे, बाकी मी सांभाळून घेईन. हा, ठीक आहे. आणि आपला बिअर बार, दारू भट्ट्यांचं कलेक्शन व्यवस्थित येत आहे ना? अरे, घाबरायचं अजिबात कारण नाही म्हणा. रात्रंदिवस धंदा करा. या कायद्याच्या बंधनाला न जुमानता हा विश्वजित चव्हाण तुमच्या पाठीशी आहे. मग चिंता करण्याची काही एक गरज नाही. हा, ठीक आहे. आणि आपली मेडिकल लाईन काय म्हणते? अरे, उपचाराचा घाला चुलीत, बिल कसं वाढवता येईल ते बघा. आणि तिकडे त्या CBSE स्कूलच्या फीज वाढवा, फीज. विलास, काही करून कसंही करून आपल्याला बक्कळ पैसा हवाय, कारण पुढे इलेक्शन येत आहे आणि इलेक्शन मध्ये जर जिंकायचं असलं तर या गरीब जनतेला पैसा वाटावा लागत नाही, तर यांच्या पुढे असा पाण्यासारखा वाहून द्यावा लागतो आणि तेव्हा कुठे मिळते सत्ता. हा, ठीक आहे. मी सांगितलेलं प्रत्येक काम अगदी चोखपणे पार पडलं पाहिजे. आणि तुला माहिती आहे, मला हयगय केलेली अजिबात पसंत नाही आहे. ठीक आहे, ठेव फोन.